मित्रांनो, आज आपण कातर खटावमध्ये सकाळी आलो होतो, पण आज खरोखर आज नामांतिक सर्व गाड्या होत्या. का तर माळशिरसचं मैदान 11 तारीखला असल्यामुळं आज एका आषाढीच्या दरम्यान आज कातर खटावचं मैदान आज पार पडलं. तर मित्रांनो, आज खरोखर लढत बघायला भेटली आणि लढत म्हणजे आज आपल्याला बकासूर आज सर्जाची गाडी हीच मागच्या वर्षी गाडी पळाली होती आणि आपल्यासमोर आहेत आपले भाऊ म्हणजे मोहिल दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगशील आजच्या जोडीबद्दल?
नाही, जोडी म्हणजे जेव्हा जेव्हा पडलीत ना तेव्हा तेव्हा इतिहास घडलेला आहे. चांगली जोडी पळते आणि गेल्या वर्षी बी या मैदानात 3 नंबर केलता या गाडीने आणि म्हणूनच नियोजन करून आज बी गाडी पळवली.
दादा, आपल्या देवाला बकासूरला खूप दिवस गुलाल नव्हता, पण आज खरोखर आज गुलालमध्ये गेल्यानंतर खूप सर्व आज महाराष्ट्र सगळे खुश नाहीत का, तर काय सांगशील?
नाही, कारण का एक महिना आला बैलाला गुलाल नव्हता, तरी एक महिन्यानंतर आज गुलाल भेटला बैलाला.
खरोखरच फॅन सर्व आज खूप आनंदात आहेत का तर आता मी इंस्टावर बघतोय की सर्वजणांचे कॉल आणि मेसेज येतात की आज आमिर दादा आज आपला बकासूर गुलालात राहिला आणि सर्जानं खूप जे पहिल्या गटाला गाडी पावली होती, पण एकदम सगळ्यांना वाटत नव्हती की गाडी एवढी स्पीडने पळाल्या.
हो.
पण जे सीमेला केलं ते मोठा कारनामात केला. काय सांगशील?
नाही, बकासूरची सवयच आहे गटाला कमी पळायचं, घासाघाशीत निकाल घ्यायचे आणि सेमीला दाखवून द्यायचं.
पण आता सेमी टॉपचाच होता.
हो, टॉपचाच होता.
सगळ्या गाड्या आपल्याच होत्या आणि चांगले सेमी झाले. आणि छोट्या ड्रायव्हर बद्दल काय?
छोट्या ड्रायव्हर मी सकाळीच्या मुलाखतीत सांगितलं होतं, सगळे विचारत होते कोणता ड्रायव्हर आहे, कोणता ड्रायव्हर आहे. म्हणलं आमचं काळीज गाडीवर बसणार आहे म्हणलो, त्यामुळे काय विषय नाही.
छोटा ड्रायव्हर बी आता आपल्या बॅटमध्ये बोलला की मन सर्वांची आपण मन जिंकले आणि खरोखर
आणि जिथं जिथं नाही का बैल जास्त दिवस गुलालात नसतो आणि नवीन काहीतरी करायचं असतं तेव्हा छोट्या ड्रायव्हर गाडीवर बसून काहीतरी करतो म्हणजे करतो सांगून.
आज आपल्याला वेगळंच काहीतरी बघायला भेटलं. आज का तर गटाला बी अतिशय वाटत नव्हती गाडी सीमेला. सगळ्यांची एकच चर्चा होती की मी एकदम हळू गटाला हळू पडतात, सीमेला काय होईल, पण जी सीमेला खालनं स्पीड धरलं ते स्पीडच कमी झालं नाही.
हो.
काय सांगशील, आज गाडी तुम्ही सुट्टी मेकर होता, मना सुट्टीवर तुम्हीच होता का तर जी देवाची गाडी असतात तुम्ही सोडता, काय भावना होत्या, कसं सुट्टीचा विषय होता आज?
सुट्टीचा विषय काय नाही, बैलाला फक्त सहकार्य झालं ना की बैल करून दाखवतो. जे करा किती काही बोलले, काही लोक काही पण बोलू दे, काही नावं ठेवतात, काय करतात, आपल्याला त्याचं घेणं देणं नाही. आपल्याला माहिती आहे आपला बैल काय करतो आणि काय करून दाखवलंय बैलाने. आतापर्यंत जेवढे मैदानं बघितल्यात ना तेवढे मैदान आम्ही एक नंबर केल्यात.
आता सलग आता दोन मैदान सगळे टॉप आहेत मोहिल दादा, माळशिरसचं आणि एकसठ फाटीचं, काय सांगशील त्या मैदानाबद्दल?
100% इतिहास घडवणार.
आज सगळ्यांच्या लोकांच्या आहे की आज आपल्याला हिंद केसरी खरोखरच मैदानात आज काय सांगशील माळशिरस मैदानाबद्दल, काय प्रेक्षकांनी काय आपलं सहकार्य केलं पाहिजे?
नाही, आपल्याला फक्त पब्लिकचं सहकार्य झालं पाहिजे. आपली गाडी कडे नाही आली तरी आपण कधी घाबरत नाही, कारण का आपला बैल कडनी पळून फायनलचे एक नंबर केलेले.
मित्रांनो, एक विनंती आहे की आज आपल्या देवाबद्दल आपला भाऊ मोहित शेठचं सर्वांची जर कड सर्वांनी प्रेक्षकांनी माळशिरसमध्ये 100% आपला बकासूर तुमच्यासाठीच येणार आहे, अख्ख्या महाराष्ट्रासाठी आज का तर मामा पण त्या दिवशी आपल्या मध्ये बोलले की जर प्रेक्षकांना जर सपोर्ट नाही केला तर आपण हिंद केसरी पळणार नाही. काय सांगशील मामाबद्दल? आज मामाचं खूप खूप म्हणजे आज मामा शब्द शब्द नाही आपल्यासाठी बोलायला. काय सांगशील मामाबद्दल?
नाही काय, मामाला एकच शब्द टाकलेला आहे, आपल्याला त्या दोन्ही मैदानात काहीतरी गाडवायचंय. मामा बोलले 100% करून दाखवणार.
आज खरोखर जोडीबद्दल, आज खरोखर तुफानी पाहिली जोडी, काय सांगशील?
नाही, गाडी पळतीच आहे आतापर्यंत. म्हणजे जेव्हा जेव्हा बसून, जेव्हा पहिल्यांदा पडलीत ना तेव्हा बसून गाडीने एक नंबर केल्यात. फक्त आता एक दोन मैदानामध्ये एक मैदानात मार खाल्ला फक्त, नाहीतर गाडी जेव्हा जेव्हा पडली तेच गाडवलेलं आहे.
का तर आत्ता एक 4-5 दिवसामागं चोराडचं मैदान आला, तेव्हा आपला गटाला प्रभाव झालेला, पण काही लोकांनी कमेंट केला, काय केल्या, पण आपण सांगितलं होतं की नाही असं तुम्ही बोलताना ठीक आहे, बोलणारे लोक बोलतातच.
त्यांच्याकडे लक्षच देत नाही आपण.
खरोखर मित्रांनो, आज आपल्याला एका देवाच्या रूपात आपल्याला मोहित शेठ आज देवानं मला भाव दिला आणि खरोखर मोहित शेठ मामान वैभव मामांचं मी ह्यांचं कधी खरोखर आज अक्षरशः डोळ्यात पाणी येतं की आणि आपल्यासाठी खरोखर देव आहेत. आणि आजची बकासूरची माझी इच्छा होती की आज बकासूर माझा गुलालात राहावं, का तर मी मैदानात आलोच नव्हतो. का तर त्या दिवशी मित्रांनो मी घरी आलो, पण मी आईला सांगितलं ज्या दिवशी मैदानात जाणार आहे त्या दिवशी आपला बकासूर देव गुलालात राहणार आहे. आणि खरोखर माझं आज स्वप्न पूर्ण. काय सांगशील वैभव महिलांना?
नाही, आता तुमचं बकासूरवरती किती प्रेम आहे हे महाराष्ट्राने बघितले, सांगायची गरज नाही.
खरोखर दादा दोन शब्द बोलला, खूप खूप धन्यवाद.